मला एक जणानं कमेंटमध्ये विचारलं की ताई, तुमच्या नवरा बायकोत भांडणं होत नाहीत का? का नाहीत होत? होतात की. आम्ही काय माणसं नाहीत का? देवाचा अवतार घेऊन आलो का काय आम्ही भांडणं नाही खेळायला? भरपूर भांडणं होतात आमचीत बी. पण फक्त की आमच्या आईबापाने, आणि माझा नवरा मारतो पण एक एक वेळा, पण आमच्या आईबापानं काय सांगितलं माहितीये का, की एकदा लग्न झालं आणि त्या घरी दिलं की बाईनं मरून नाव का नांदून नाव करावं. त्यामुळं आम्ही थोडं कोर्टापर्यंत घटस्फोटपर्यंत जात नाही. कारण विषय असा आहे की मला बी नवऱ्याला सोडून करमत नाही, नवरा बी मला कधी सोडत नाही. हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे हो. भांडणं होतात, लय भांडणं खेळतो आम्ही. पण कसं आहे, भांडणं कधी मी माहेरी सांगतच नाही मुळात. कारण कसं असतंय, त्यांच्या त्यांच्या डोक्यात किडे कालवायलेले असते, त्यांचे त्यांच्या परपंचाचा व्याप त्यांच्या मागं असतो. आणि आपण आपलं रामायण महाभारत कुठं सांगायचं? आणि जर आपण आपलं रामायण महाभारत सांगितलं, ती लोक येणार, आपल्या नवऱ्याला चार गोष्टी ऐकवणार, त्याच्याबरोबर आपल्याला बी ऐकवणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी नवऱ्याला आपल्याला ऐकवलं, आपण आपले आईबाप किंवा भाऊबंद आहेत म्हणून गप्प बसतो. पण नवऱ्याला जर ह्या चार गोष्टी ऐकवल्या ना, तर नवऱ्याच्या डोक्यात आपल्या माहेरच्या लोकांविषयी राग बसतो. म्हणून आम्ही कधी माहेरापस्तूर घराणंच नेलं नाही. काय म्हणतात की पावसानं झोडपलं आणि नवऱ्यानं मारलं, कुणाला सांगायचं? शेवटी आपला परपंच आहे, आपण सोबत राहणार आहेत, पाहुणे रावळ्याला आतमध्ये कशाला घ्यायचं? ह्या विचारानं आम्ही कधी माहेरी घराणं केलं नाही, काय नाही. मग आला रेटत आता इथपर्यंत संसार चाललाय असाच पुढं. वाद तंटे होतेत, भांडणं तंटे होतेत, सगळं होत जात असते. नवरा बायको आहेत ना शेवटी, वाद एका घरात राहतोय म्हणलेच भांडणं होणारच की हो, बरोबर आहे का?